श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 डिसेंबर, मार्गशीर्ष पौर्णिमा. त्यासोबतच उद्या दत्त जयंतीसुद्धा आहे. म्हणजेच दत्तगुरूंचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला होता, त्यामुळे आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती ही सुद्धा साजरी करत असतो. त्यासोबतच अन्नपूर्णा मातेची जयंतीसुद्धा याच दिवशी आहे, कारण माता पार्वती ही अन्नपूर्णेच्या रूपामध्ये पृथ्वीवरती अवतरली होती. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता. तर एवढे महत्त्व या दिवसाला आहे. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला गोमातेची सेवा करायची आहे. गाईला आपल्याला एक वस्तू खायला द्यायची आहे, म्हणजे गाईला एक गोग्रास आपल्याला द्यायचा आहे. त्यासोबतच तुमची जी काही इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये तुम्हाला बोलायची आहे. आता आपण गाईला खायला घालताना हा घास तिला कसा खायला द्यायचा आहे, त्यासोबतच गाईच्या कानामध्ये तुमची इच्छा कशी सांगायची आहे आणि यामुळे दत्तगुरू आपल्यावरती कसे प्रसन्न होणार, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जेव्हा दत्तगुरूंची मूर्ती बघतो तर तेव्हा आपण बघत असतो की त्या मूर्तीमध्ये आपल्याला दत्तगुरूंच्या पाठीमागे औदुंबर वृक्ष दिसतो. औदुंबर वृक्ष जो आहे तर असं म्हटलं जातं की या औदुंबर वृक्षाखाली सुद्धा दत्तगुरूंचा वास आहे. त्यासोबतच या मूर्तीमध्ये, फोटोमध्ये आपल्याला गाय दिसते. गाय जी आहे तर ती पृथ्वी तत्वाचं प्रतीक आहे आणि असं म्हणतात की ही गाय जी आहे तर ती शिंगे मारून, तिची जी शिंगे आहेत तर ती मारून रक्षण करत असते. तर या फोटोमध्ये आपल्याला चार कुत्री दिसतात. तर ही चार कुत्री म्हणजे चार वेद आहेत आणि हे कुत्रे चावून शत्रूंपासून रक्षण करत असतात. त्यासोबतच दत्तगुरूंना आपल्याला झोळी घेतलेली सुद्धा दिसते. दत्तगुरूंच्या खांद्याला जी झोळी आहे तर ही झोळी म्हणजे मधमाशांचं प्रतीक आहे. मधमाशा सर्वत्र फिरून मध गोळा करून एका ठिकाणी आणतात. त्याप्रमाणे दत्तगुरूसुद्धा दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात आणि घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्यामुळे अहंकार जो आहे तर तो कमी होतो आणि त्यामुळे झोळी हे अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. त्यासोबतच कमंडलू आहे. कमंडलू हे संन्याशाच्या समवेत असतात आणि संन्याशी विरक्त असतो आणि त्यामुळे कमंडलू जे आहे तर ते त्यागाचे प्रतीक आहे. आता त्रिमूर्ती रूपातील जे दत्तगुरू आहेत तर त्यांच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवांच्या हातातील त्रिशूलामध्ये सुद्धा फरक आहे आणि तो म्हणजे त्रिमूर्तीच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र नाही. तर असं हे आपल्याला दत्तगुरूंचं रूप पाहायला मिळतं आणि या दत्त जयंतीच्या दिवशी पृथ्वीवर दत्ततत्व जे आहे तर ते जास्त कार्यशील असतं. त्यामुळे आपण या दिवशी दत्तगुरूंची जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, उपासना करायची आहे.
आपल्याला माहीत आहे दत्तगुरू जे आहेत तर ते विष्णूंचा 6वा अवतार आहेत आणि पौराणिक मान्यता आणि आख्यायिकांनुसार गाय जे आहे तर ते सुद्धा विष्णूंचं एक रूप आहे. गाय ही सर्व वेदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान हे गोचरणातूनच मिळाले, त्यामुळे एवढे महत्त्व या गायीला आहे. हिंदू धर्मामध्ये गायीमध्ये आपण 33 कोटी देवता आहेत तर असे म्हणत असतो आणि गायीची पूजा केल्याने 33 कोटी देवतेंची पूजा केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला मिळत असते. त्याप्रमाणेच ऋग्वेदाने गायीला अगण्या म्हटलं आहे. गाय ही अद्वितीय आहे तर असे यजुर्वेद सुद्धा सांगतो आणि अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. आणि हे जे वेद आहेत तर हे वेद म्हणजेच दत्तगुरूंच्या मूर्तीमध्ये आपल्याला जे कुत्रे दिसतात तर त्यांचं प्रतीक मानलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या दत्त जयंतीच्या दिवशी गायीला एक वस्तू ही खायला घालायची आहे. गाय जी आहे तर तिच्यावरती सर्व नक्षत्रांचा प्रभाव हा पडत असतो. आता गायीच्या वरचा जो भाग आहे, पाठीमागचा जो म्हणजे पाठीचा जो वरचा भाग आहे त्यामध्ये सूर्यकेतू नाडी असते. तर आपल्याला जेवढं जमेल तर तेवढं या भागावरून आपण जर हात फिरवला तर आपल्या आयुष्यामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. त्यामुळे असा गायीला जर आपण स्पर्श केला तर हे सुद्धा शास्त्रानुसार अतिशय लाभदायक आहे. त्याप्रमाणेच जो कोणी गायीचे नित्यनेमाने पूजन करतो म्हणजे ज्याच्या घरी दररोज गायीची पूजा होते तर त्या व्यक्तीचे सर्व दुःख आणि कष्ट हे नष्ट होत असतात. कारण गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे आणि ती आपल्या मनातील भावना समजून आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करत असते. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जर मुले ऐकत नसतील किंवा त्यांना जर अभ्यासामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नसतील तरीसुद्धा या मुलांतर्फे आपल्याला गायीला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. मुलांना अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा. लहान मुलं असतील ते खूप किरकिर करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत, तर अशा मुलांतर्फे सुद्धा आपण गायीला हिरवा चारा जर खायला दिला तर त्यांच्यातला हट्टीपणा जो आहे तर तो कमी होतो. त्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा तुमच्या बुध ग्रहाची स्थिती सुधारण्यासाठी गायीला हिरवा जो चारा आहे तर तो खायला घालू शकता. यामुळे आपली सर्व संकटातून मुक्तता ही होत असते. आता शास्त्रानुसार गोदान म्हणजे गाय दान करणे तर याला सुद्धा अत्यंत शुभ मानलेले आहे. त्यामुळे आपण शक्य असेल तर ब्राह्मणाला, गरिबाला गाय ही सुद्धा दान करायची आहे. नवग्रहांना शांत करण्यासाठी आणि शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी सुद्धा गायीचे जे दान आहे तर ते केले जाते. आता आपण पाहूया की आपल्याला गायीच्या कानामध्ये कशी इच्छा बोलायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, गायीची पूजा करायची आहे. सर्वप्रथम गायीला हळदी कुंकू लावा, तिच्या पायावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमची जी पण इच्छा असेल म्हणजे तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत, एखादं काम रखडलेलं आहे ते पूर्ण होत नाही, खूप अडचणी येत आहेत, तरीसुद्धा तुम्ही तुमची इच्छा जी आहे तर ती गोमातेच्या कानामध्ये सांगायची आहे आणि दत्तगुरूंना सुद्धा प्रार्थना करायची आहे की त्यांनी त्यांचा जो आशीर्वाद आहे तर तो आपल्याला द्यावा, त्यांनी आपल्यावरती प्रसन्न व्हावं. त्यासोबतच तुम्ही माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची आहे की तुमच्या आयुष्यामध्ये जे काही पैशांची चणचण असेल, पैसा टिकत नसेल तर हे सर्व प्रॉब्लेम संपून माता लक्ष्मीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये स्थिर व्हावी, तर अशी तुम्ही माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करू शकता. तुमच्या दारामध्ये जर या दिवशी म्हणजे उद्या दत्त जयंतीला जर गाय आली तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. तर त्या गायीला तुम्हाला काही ना काहीतरी खायला द्यायचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते खायला देऊ शकता. तुम्हाला पितृदोषापासून सुटका हवी असेल, शनिदोषापासून सुटका हवी असेल तर तुम्हाला गायीला एक वस्तू ही खायला घालायची आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, यासाठी तुम्हाला छोटीशी चपाती लाटायची आहे. या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे किंवा तुम्ही तेलही लावू शकता. आणि तुम्हाला तास ते 2 तास एक चमचाभर चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ ही भिजायला घालायची आहे आणि या चपातीवरती ही भिजलेली डाळ ठेवायची आहे आणि गाईला हळदी कुंकू लावायचा आणि गाईला तुम्ही हा जो घास आहे तर तो द्यायचा आहे, म्हणजे चपाती आणि त्यावरती चमच्याभर भिजवलेली चणा डाळ. आता चणा डाळ जरी तुम्हाला भिजवायची लक्षात नसेल तर किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही त्या चपातीवरती गुळाचा एक खडा ठेवा आणि असा नैवेद्य तुम्ही गाईला देऊ शकता. तसेच तुम्ही दत्त महाराजांसाठी जो नैवेद्य बनवला असेल, जर तुम्ही घरामध्ये घेवड्याची भाजी बनवलेली असेल, चपाती बनवलेली असेल तर तो सुद्धा नैवेद्य तुम्ही गाईला देऊ शकता. चपाती, बटाट्याची भाजी तर असंही देऊ शकता. गोड जर तुम्ही एखादी शेवयाची खीर बनवली असेल किंवा एखादी मिठाई तुम्ही आणली असेल तर चपातीसोबत ही सुद्धा मिठाई वगैरे, म्हणजे दत्तगुरूंना जे जे पदार्थ आवडतात किंवा दत्तगुरूंच्या आवडीचा जो नैवेद्य आहे की घेवड्याची भाजी, तर तुम्ही चपाती आणि घेवड्याची भाजी हा नैवेद्य जर गाईला दिला तर तुम्हाला अतिशय अतिशय याचे चांगले असे फळ मिळणार आहे. कारण दत्तगुरूंचा हा अतिशय आवडता नैवेद्य आहे आणि आपण जर गाईला जेव्हा हा नैवेद्य देणार आहोत तर तो आपण दत्तगुरूंनाच नैवेद्य देत असतो. त्यामुळे तुम्ही हा नैवेद्य जरी गाईला दिला तरी सुद्धा चालेल. नैवेद्य दिल्यानंतर तुम्ही गाईला धूप दीपाने अगरबत्तीने ओवाळू सुद्धा शकता. उद्या जरी तुम्हाला इतर काही करता आले नाही तरी असा एक घास गाईला नक्की खायला घाला.